Bigbossच्या कालच्या शोमध्ये जर्नी व्हिडिओ बघितल्यानंतर सर्व सदस्य घरामध्ये परत येतात. त्यातच सूरज खूप जास्त इमोशनल झालेला दिसतो. हे बघून निक्की सूरजला म्हणते की सूरज, तू आतापर्यंत खूप चांगला खेळला आहेस. जेवढे पण टास्क झाले आहेत ना, त्यामध्ये तू जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहेस. तेव्हा अंकिता म्हणते की निक्की, कधी पण घरात एकटी गेम तू खेळूच शकत नाहीस. आता या ठिकाणी निक्की डीपी दादा आणि अंकितामधील बोलणं ऐकते. ज्यानंतर निक्की अंकिताला म्हणते, मी अरबाज आणि अभिजित यांना सुद्धा सांगितलेलं की घरात कमीत कमी एक फ्रेंड तर असायलाच पाहिजे. मग त्यानंतर कितीही लोक आपल्या अगेन्स्ट उभे राहिले ना, तरीही भीती नाही वाटत, असे माझे मत आहे. मात्र अंकिता, तुझा गेम ह्या घरात बिलकुल नाही राहिला. त्यामुळेच अंकिता, तू आता उगाच घरात काहीतरी टॉपिक क्रिएट करायला बघत आहे. हे ऐकून सूरज देखील म्हणतो, अंकिताने तर पहिलेच प्लॅन बनवलेला मला टीम एच्या अगेन्स्ट करण्याचा. म्हणूनच अंकिता आणि डीपी दादा पुन्हा पुन्हा प्राईज मनीच्या टास्कसाठी मला टार्गेट करत होते. यानंतर निक्की डीपी दादांना म्हणते, तुमचा गेम तर बिलकुल समजत नाहीये, कारण तुम्ही तर कधी टीम ए सोबत गेम खेळताय तर कधी टीम बी सोबत. सुरुवातीला जेव्हा सगळे घरातले इंडिव्हिज्युअल गेम खेळण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा मात्र डीपी दादा तुम्ही टीम बी मधून बाहेर आलेलात, मात्र तुमचा प्लॅन जास्त नाही टिकू शकला ना. निकीचे हे बोलणे ऐकून डीपी दादा टेन्शनमध्ये येतात आणि गार्डन एरियामध्ये येऊन म्हणतात. तेव्हा अभिजित निक्कीला म्हणतो, आजच्या दिवशी कोणता मुद्दा बनवू नका, कारण मिड वीक एविक्शन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अनाउन्समेंट होते, ज्यानंतर सगळे सदस्य हॉलमध्ये येतात. यानंतर डीपी दादा निक्कीला म्हणतात की तू सुद्धा तर आता जान्हवीला फ्रेंड बनवलंयस. पहिले तर जान्हवी नेहमी तुझ्या गोष्टींच्या अगेन्स्ट राहायची आणि तुझे एवढे पण गोष्टी असायचे त्याचे खरे खोटे सर्वांच्या समोर आणायची. पण आता काय झालं? जान्हवी एवढे दिवस तो गेम खेळत होती, ते काय होतं? अशा प्रकारे घरातील सर्व सदस्य एकमेकांना आरसा दाखवत आहेत. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.